नमस्कार मंडळी, राजकीय चालू घडामोडी तसेच बातम्यांच्या माहिती देणाऱ्या नमस्कार मंडळी, राजकीय बातम्यांच्या माहिती देणाऱ्या राजकीय बातम्यांची माहिती देणाऱ्या नवा अनुभव या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नुकत्याच नगर परिषदेचं इलेक्शन पार पडलं, त्या अनुषंगानं बीड नगर परिषदेमध्ये काय पंकजाताई कमळाचा बाग फुलवतील या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, नगर परिषदेचं इलेक्शन पार पडलं आणि बीडमध्ये यापूर्वी कधीही साधा नगरसेवकसुद्धा बी जे पीचा निवडून आलेला नव्हता आणि यावेळेस पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी ही जिम्मेदारी स्वतःवर घेतली होती. त्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. बीड नगर परिषदेसाठी अध्यक्षपदाचा उमेदवार ही जागा अनुसूचित जातीतील महिलेला राखीव सोडण्यात आली होती. त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी बीड नगर परिषद आपल्या ताब्यात आणण्यासाठी व या नगर परिषदेवर बी जे पीचा झेंडा फडकवण्यासाठी सर्व तयारी केलेली आपल्याला पाहावयास मिळाली. कं पंकजाताई मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षातील नाराज असलेले नेते योगेश भैया क्षीरसागर यांना आपल्या बी जे पी पक्षामध्ये प्रवेश करून घेऊन एक नवी चाल खेळलेली आपल्याला पाहावयास मिळते. योगेश भैया क्षीरसागर यांचं बीड नगर परिषदेमध्ये चांगलं वर्चस्व आहे. बीड शहरामध्ये त्यांची चांगली ओळख आहे. त्याच्यामुळे या इलेक्शनमध्ये त्यांचा चांगला फायदा होईल असं पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी मनाशी ठरवून त्यांचा पक्षप्रवेश घडवून आणला आणि या बीड नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये एक चांगली चुरस आता या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. या ठिकाणी बी जे पीचे अगोदर कुठल्याही प्रकारचं वर्चस्व बीड शहरामध्ये नव्हतं, परंतु योगेश भैया क्षीरसागर यांचा पक्षप्रवेश झाला आणि बी जे पीला नवं बळ बीड शहरामध्ये मिळालं मित्रांनो. कारण योगेश भैया क्षीरसागर यांना राजकीय वारसा आहे मित्रांनो. त्यांचं मतदार भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्यांच्या अनेक सहकारी संस्था बीडमध्ये आहेत.
त्याच्यामुळे योगेश भैया क्षीरसागर हे इतर जे राजकीय पक्ष आहेत त्यांना चांगली टक्कर देण्यासाठी समर्थ कार्यकर्ता, समर्थ नेता म्हणून योग्य पर्याय ठरतील मित्रांनो. त्या बी जे पीचं जर या ठिकाणी ताकद बघायची झाली तर बी जे पीने या ठिकाणी हिंदू कार्ड खेळण्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. ही जागा अनुसूचित जातीतील महिलेला राखीव सुटली होती, त्याच्यामुळे बी जे पीने या ठिकाणी दलित महिलेला तिकीट दिलेलं असून त्यांनी हिंदू धर्मातील चांभार या समाजातील ज्योती रवींद्र घुमरे या उच्च सुशिक्षित डॉक्टरांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे पती बीड शहरातील नामी डॉक्टर डॉक्टर रवींद्र घुमरे कान नाक घसा तज्ज्ञ हे आहेत मित्रांनो. आणि पंकजाताई मुंडे यांनी एक हिंदू कार्ड खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपणास पाहावयास मिळतो. इतर धर्मातील दलित महिलेला तिकीट दिलेलं आहे, परंतु बी जे पीने या ठिकाणी नवी चाल खेळलेली आहे मित्रांनो. आणि हिंदू धर्मातील ज्योती रवींद्र घुमरे यांना तिकीट देऊन त्यांनी एक नवा अजेंडा बीड शहरामध्ये निर्माण केला. तुम्हाला रामकन्या पाहिजे का भीमकन्या पाहिजे अशा प्रकारे प्रचार करून हिंदू मतदारांना साद घालण्यात आली. तर दुसऱ्या ठिकाणी आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी स्मिता विष्णू वाघमारे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी प्रेमलता दादाराव पारवे यांना उमेदवारी दिलेली आहे. या दोन्हीही बौद्ध दलित स्त्रिया असून त्यांचा मतदान मतदार हा दलित समाज व मुस्लिम समाज या या दोन्हीही मतदाराला डोळ्यासमोर ठेवून यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी प्रेमलता दादाराव पारवे यांना उमेदवारी दिलेली आहे. तसेच त्यांचे जावई मुजीब शेख आहेत, त्याच्यामुळे मुजीब शेख यांनी माझ्याकडे पाहून मतदान करा असे आवाहन मुस्लिम समाजाला केलेले आहे. तर दुसऱ्या ठिकाणी स्मिता विष्णू वाघमारे हे नगर पर परिषदेचे अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि संदीप भैया क्षीरसागर यांनी तब्बल बावन्न पैकी बावीस उमेदवार मुस्लिम समाजाचे नगर परिषदेसाठी दिले नाही. आता त्यांनी देखील मुस्लिम प्लस दलित अशा प्रकारे कार्ड खेळण्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर तिसऱ्या तिसऱ्या ठिकाणी आपण पाहिलं तर एम I एमने देखील या ठिकाणी एक सभा घेण्यात आली होती बीडमध्ये आणि या एम I एमच्या सभेला देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला होता मित्रांनो. जर एम I एमच्या या सभेला आलेले मुस्लिम बांधव आणि त्यांनी जर एम आय एमला खरोखरच मतामध्ये साथ दिली, मताच्या रूपानं साथ दिली तर मुस्लिम समाजाच्या मताचं ध्रुवीकरण होऊन त्याचं विभागन होऊन त्याचा फायदा बी जे पीला नक्कीच होऊ शकतो. म्हणून पंकजाताई मुंडे व योगेश क्षीरसागर यांनी योग्य खेळी करून दलित समाजात, दलित जातीतील व हिंदू धर्मातील महिलेला उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, बी जे पीचा स्ट्रॉंग पॉईंट म्हणले म्हणजेच बी जे पीचं हक्काचं मतदार बीड शहरामध्ये ते म्हणजेच हिंदू धर्मातील ब्राह्मण हे हक्काचं मतदार आहे. तसेच मारवाडी समाज हक्काचं मतदार आहे, वंजारी समाज हक्काचं मतदान आहे. तसेच मायक्रो ओबीसी हे बी जे पीची ताकद आहे. मित्रांनो, जर का दलित मताचं ध्रुवीकरण झालं, मुस्लिम मताचं ध्रुवीकरण झालं तर पंकजाताईच्या कमळाची बाग बीडमध्ये नक्कीच फुलू शकते आणि दलित समाजाने व मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान एखाद्या पक्षाच्या बाजूस केल्यास तोच पक्ष निवडून येणार आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट या ठिकाणी आपण जर पाहितली तर तुतारीला दलित बांधव मोठ्या संख्येने मतदान करणार आहे. मित्रांनो, त्याचं कारण म्हणजे पप्पूजी कागदे यांच्या पत्नी यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी उमेदवारी सुरुवातीला जाहीर करू असं सांगण्यात आलं होतं, परंतु त्यांना डावलण्यात येऊन त्यांच्या जागी प्रेमलता दादाराव पारवे यांना उमेदवारी देण्यात आली. या गोष्टीची खंत मनामध्ये धरून पप्पू कागदे यांनी सर्व शहरातील दलित बांधवांची मीटिंग घेऊन आपण सर्वजण तुतारीला मतदान करू अशा प्रकारचा एक नॅरेटिव्ह, एक मॅसेज देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे काय पप्पू कागदेंचं ऐकून खरोखरच दलित समाज तुतारीला मतदान करतील का, हा देखील प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यामुळे येत्या एकवीस तारखेलाच कळेल काय पंकजाताई बी जे पीच्या कमळाचा बाग प्रथमच बीडमध्ये फुलवतील का. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट करा आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.